मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोकरा अंतर्गत येणारी जी नवीन गावं आहेत ती कोणकोणती आहेत ते फक्त 2 मिनिटांमध्ये चेक करणार आहोत. तर ते कसं चेक करायचं ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी पोकरा योजना Mahasarkari Yojana असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला ही जी पहिली वेबसाईट दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सरळ तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे त्याच्या गावांची लिस्ट यादी म्हणून आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सरळ खाली यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी 2 बटणं पाहू शकताय, pocra 2.0 गावांची यादी, यावरती क्लिक केल्यानंतर पहिल्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक PDF open होणार आहे. PDF open होऊन तुम्हाला या ठिकाणी गावांची नावं चेक करता येणार आहेत, पण तुम्हाला या ठिकाणी तुमचं गाव शोधायला खूप वेळ जाणार आहे. त्यासाठी आपण यावरती चेक न करता जे दुसरं बटन आहे चेक pocra 2.0 village list यावरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे. जो काही तुमचा जिल्हा असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. नंतर सब डिव्हिजन निवडायचं आहे. तर सब डिव्हिजन निवडल्यानंतर जो पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर गावे मिळवा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बीड या जिल्ह्यातील जी काही पोकरा अंतर्गत येणारी गावं आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला दिसेल. यामध्ये तुमचं गाव आहे की नाही ते चेक करायचं आहे आणि जो काही तुमचा जिल्हा असेल तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. मी बीड जिल्हा निवडलेला आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो तुम्हाला निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि या ठिकाणी त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील गावांची संख्या, गावांची नावं जी आहेत ती तुम्हाला इथं दिसणार आहेत. तर अशाच पोकरा योजनेच्या अधिक माहितीसाठी आणि पुढच्या नवनवीन येणाऱ्या अपडेटसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.